आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
कर्जत पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मौजे वरणे तिघर धनगरवाडा येथे एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिला गर्भवती केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. संबंधित प्रकरणी पोलिसांनी POCSO कायदा अंतर्गत 2012 आणि भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केला आहे. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 1 जुलै 2024 रोजी ते 26 जुलै 2025 रोजी या दरम्यान मौजे तिगर येथील रहिवासी असलेल्या आरोपीने फिर्यादी अल्पवयीन असल्याचे माहिती असतानाही तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. या गुन्हेगारी कृत्यामुळे पीडिता गर्भवती राहिल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी आता कर्जत पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास कर्जत पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस उपनिरीक्षक मनीषा लटपटे या करीत आहेत. पोलिसांनी या प्रकरणात गंभीर दखल घेत तपासाची चक्रे वेगाने फिरवली असून आरोपीस ताब्यात घेण्यात आल्याचे सांगण्यात आले. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.